भगवान परशुराम जी की, क्षत्रिय कान्यकुब्ज समाज की जय। श्रीराम.
औसा शहरात भगवान परशुरामाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. औसा शहरात दिनांक 29 एप्रिल रोजी भगवान परशुरामांची जयंती साजरी करताना सामाजिक कार्याचे व सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सुशीलदादा बाजपाई व प्रमुख पाहुण्यांमध्ये दत्ताप्रसादजी तिवारी साकोड व प्राध्यापक विजय मिश्रा उपस्थित होते. प्रतिमा पूजन तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगरे यांच्या हस्ते झाले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन ॲडव्होकेट आशिष बाजपाई यांनी केले. रक्तसंकलन विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर यांच्या वतीने केले. तसेच कार्यक्रमाच्या उपस्थितीत संस्था महाराष्ट्र शासनचे डॉक्टर अध्यक्ष अक्षय विनोद अपसिंगेकर, जिल्हा उपव्यवस्थापक, क्षत्रिय कान्यकुब्ज समाजाचे अध्यक्ष विवेक मिश्रा, सुभाष मिश्रा, संतोष पांडे, अश्विन तिवारी, शैलेश तिवारी, रुपेश दुबे, अजित पांडे, किशोर मिश्रा, दीपक पांडे, प्रदीप पांडे, बजरंग मिश्रा, गणेश शुक्ला, रवींद्र दुबे, मुकेश दुबे, रितेश दुबे, रोहित मिश्रा तसेच शेकडोच्या संख्येने भगवान परशुराम भक्त कार्यक्रमासाठी उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन संजय मिश्रा, कार्यकारी संपादक, पुणे.